विद्यार्थी मित्रांनो, गणित तसेच बुद्धिमत्ता या दोन्ही विषयात तुम्हाला संख्या प्रकार या घटकावर आधारित खूप सारे प्रश्न विचारले जातात. तर त्यासाठी संख्यांचे प्रकार तुम्हाला नीट समजले तरच त्या संख्या तुम्ही लक्षात ठेवू शकता. त्यामुळे आजचा हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत व्यवस्थित पहा. संख्या प्रकारांबद्दल तुम्हाला सर्व माहिती मिळेल. बघा, पहिला संख्या प्रकार आहे समसंख्या किंवा इवन नंबर. तर सम कोणाला म्हणायचं की ज्या संख्या दोनने पूर्ण भाग जातो, number which are divisible by two, बरोबर, त्यांना समसंख्या म्हणतात. मग हे ओळखायचं कसं, तर समसंख्येच्या एकक स्थानी म्हणजे ॲट युनिट प्लेस किंवा शेवटी, एकक स्थानी म्हणजे संख्येच्या सर्वात उजवीकडे कोणते अंक असतात, zero two four six eight. मग अशा संख्या सम असतात. बघा, आता इथे दोनच्या टेबलमधल्या सगळ्या संख्या आहेत two four six eight ten twelve fourteen sixteen eighteen twenty, त्यानंतर ट्वेंटी टू आहे, त्यानंतर टू फोर एट ही नंबर सम काय, कारण तिच्या युनिट प्लेसला राईटला एट आहे. बघा, थ्री वन सिक्स सम काय, कारण तिच्या लास्टला काय सिक्स आहे. सर्वात खाली फाय वन थ्री टू हिच्या युनिट प्लेसला काय टू आहे, त्यामुळे ती सुद्धा समसंख्या येणार. म्हणजे zero two four six eight असे अंक असलेली कितीही मोठी संख्या असेल तर ती सम असते. समजलं? आता समच्या विरुद्ध विषम संख्या किंवा ऑड नंबर, टूने पूर्ण भाग जात नाही, दोनाने, not divisible by two. विषम संख्येच्या एकक स्थानी म्हणजे युनिट प्लेसला कोणते डिजिट असतात, one three five seven nine हे अंक असतात. बघा, one three five seven nine नंतर इलेवन, त्याच्या शेवटी वन आहे, थर्टीनच्या शेवटी थ्री आहे, टू फोर सेवनच्या शेवटी काय बघा सेवन आहे, म्हणून तीसुद्धा विषम येणार. फाय वन थ्री थ्रीच्या शेवटी थ्री आहे, तीसुद्धा विषम येणार. Three two one four five तिच्या शेवटी फाय आहे, म्हणून तीसुद्धा विषम येणार. मग विषम संख्येला दोनाने पूर्ण भाग लागत नाही किंवा बाकी झिरो येत नाही, म्हणून या विषम असतात. आलं लक्षात? बघा पुढे विभाजक किंवा divisors, factors of the number, संख्येचे विभाजक. मग विभाजक याचा अर्थ दिलेल्या संख्येला ज्या ज्या संख्यांनी पूर्ण भाग जातो ते सर्व त्या संख्येचे विभाजक असतात. Number by which the given number is completely divisible. मग आता बघा, फोर्टीचे डिवायझर पहिला वन आहे आणि लास्ट फोर्टी आहे. ट्वेंटी फोरचे विभाजक पाहिले तर पहिला वन आहे, लास्ट ट्वेंटी फोर आहे. म्हणजे संख्येचा पहिला विभाजक एक असतो आणि लास्ट कोण असतो तर ती संख्या स्वतः असते.
मग आता उरलेले विभाजक कसे शोधायचे? तर बघा, फोर्टीचे विभाजक शोधताना वन आहे, नंतर टू आहे. टू काय आहे? कारण टूने डिव्हिजिबल असेल, शेवटी झिरो आहे म्हणजे फोरच्या टेबलमध्ये फोर्टी येतात, फोर टेन जा फोर्टी, फायच्या टेबलमध्ये येतात, एटच्या टेबलमध्ये येतात, टेन फोर जा टेन फोर जा फोर्टी होतील, है ना, ट्वेंटी टू जा फोर्टी होतील आणि फोर्टी वन जा फोर्टी. म्हणजे अशा नंबर की ज्यांच्या ज्यांच्या टेबलमध्ये ती संख्या येते ते सर्व विभाजक असतात. महत्त्वाचं काय तर पहिला विभाजक एक असतो आणि लास्ट काय असतो ती संख्या स्वतः. आणि आणखी एक महत्त्वाची गोष्ट, संख्येचा विभाजक तिच्यापेक्षा मोठा नसतो. आता बघा, या विभाजकावरून संख्यांचे तीन प्रकार पडतात. त्यातला पहिला आहे मूळ संख्या किंवा प्राईम नंबर, दुसरा आहे संयुक्त संख्या किंवा कंपोजिट नंबर आणि तिसरा म्हणजे मूळ किंवा संयुक्त नसलेली. आता लाल रंगात ज्या संख्या दिसतात बघा, पाच, अकरा आणि सदतीस, बरोबर, यांचे विभाजक काय आहेत? तर पहिला विभाजक वन आहे, एकच आहे, आणि लास्ट विभाजक त्या संख्या स्वतः आहेत, म्हणजे दोनच विभाजक आहेत त्यांना. मग ज्या संख्यांना दोनच विभाजक असतात त्यांना म्हणतात मूळ संख्या किंवा प्राईम नंबर. या उलट पंधराचे विभाजक बघा, फिफ्टीन, फिफ्टीनला फोर, फोर डिवाय विभाजक आहेत, ट्वेंटी टूला तीन आहेत, फिफ्टीला परत फाय डी विभाजक आहेत. म्हणजे अशा प्रकारे ह्या ज्या संख्या आहेत त्यांना दोनापेक्षा जास्त विभाजक आहेत, त्यांना म्हणतात संयुक्त किंवा कंपोजिट नंबर. पण आता एकाच्या बाबतीत बघा, एकाचा विभाजक एकच आला, बरोबर ना, कारण एकापेक्षा मोठा तर नसेलच ना. मग आता एकासाठी दोन विभाजक नाहीत, त्यामुळे एकाला आपल्याला मूळ म्हणता येईल का? नाही, तर एक मूळ नाही. आणि एकाला दोनापेक्षा जास्त पण विभाजक नाहीत, त्यामुळे एक ही संख्या संयुक्त सुद्धा नाही. मग तुम्हाला विचारलं मूळ तसेच संयुक्त नसलेली एकमेव संख्या कोणती, तर ती वन असेल किंवा एक. आलं लक्षात? आता मूळ संख्या म्हणजे काय ते पाहू. मूळ संख्येबद्दल आपण आताच शिकलो की मूळ संख्येला दोन वि-, दोनच विभाजक असतात. त्यानंतर मूळ संख्या स्वतःच्याच पाड्यात येतात आणि इतर संख्यांनी त्यांना भाग जात नाही. आपण एक उदाहरण पाहू. तेरा, तेराला ए-, दोनच विभाजक आहेत, एक आणि तेरा, बरोबर. तेरा दुसऱ्या कोणाच्या पाड्यात येते का? नाही. आणि तेराला दुसऱ्या कुठल्या संख्येने भागसुद्धा जात नाही, म्हणून तेरा ही मूळ आहे. आता एक ते शंभरमध्ये अशा पंचवीस मूळ संख्या आहेत, बरोबर. How many prime numbers? Twenty five. मग त्या लक्षात ठेवायच्या तुम्ही, two three five seven eleven thirteen ninety सेवनपर्यंत. आता या कशा शोधायचा या ट्रिक, याची ट्रिक देणारा एक व्हिडिओ आपण तयार केलेला आहे, तो तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये पाहू शकता. कळालं?
आता आणि आणखी महत्त्वाच्या संख्या म्हणजे जोडमूळ संख्या किंवा ट्विन प्राईम नंबर. तर या कशा लक्षात ठेवायच्या? जेव्हा दोन मूळ संख्यामधला फरक दोनचा असतो तेव्हा त्यांना जोडमूळ म्हणतात. आता बघा, थ्री आणि फाय ही पेअर आहे ट्विन प्राईमची किंवा जोडमूळची. का म्हणायचं? कारण तीनानंतर चार आणि लगेच पाच येतात. मग जर तुम्ही डिफरन्स काढला यांच्यातला तर फाय मायनस थ्री केल्यावर तुम्हाला काय मिळेल? टू मिळेल, बरोबर ना? मग या प्रकारे ह्या आठ पेअर आहेत, टोटल आठ जोड्या. मग या तुम्ही जोड्या लक्षात ठेवायच्या. ह्या प्राईम नंबरच आहेत, मूळ संख्याच आहेत, पण एका पाठोपाठ येणाऱ्या आणि त्यांच्यातला फरक कितीचा आहे? दोनचा, किंवा त्यांच्यामध्ये एकच संयुक्त संख्या आहे. पुढे आहे स्क्वेअर नंबर किंवा चौरस संख्या. बघा, एखाद्या संख्येला त्याच संख्येने गुणले असता येणारा गुणाकार म्हणजे तिचा वर्ग किंवा स्क्वेअर. बघा, एकाला एकाने गुणलं तर वर्ग मिळेल एक, दोनाला दोनाने गुणलं वर्ग मिळेल चार, तीनाला तीनाने गुणलं नऊ किंवा फोर इंटू फोर सिक्स्टीन. या प्रकारे थोडक्यात एखादी संख्या दोन वेळा घेऊन केलेला गुणाकार म्हणजे त्या संख्येचा काय असतो? वर्ग. आता या ठिकाणी तुम्हाला एक ते तीस पर्यंतच्या संख्यांचे जे वर्ग आहेत ते नीट पाठ करावे लागतात. तर त्यांचा तक्ता आहे, या तक्त्यातून तुम्ही सर्व वर्ग लिहून ठेवा आणि त्यांचं पाठांतर करा. आता वर्ग करताना आपण संख्या दोन वेळा घेतली, पण तीच संख्या जर आपण तीन वेळा घेतली आणि मग गुणाकार केला तर येणारा गुणाकार त्याला त्या संख्येचा घन किंवा क्यूब म्हणतात. बघा, चाराचा क्यूब दाखवलेला आहे इथे घन, चार गुणिले चार गुणिले चार चौसष्ट. कसा आला? चार चोक सोळा आणि सोळ चोक चौसष्ट, फोर फोर जा सिक्स्टीन, सिक्स्टीन फोर जा सिक्स्टी फोर. किंवा थ्रीचा क्यूब कसं मिळाला? थ्री थ्री जा नाईन, नाईन थ्री जा ट्वेंटी सेवन. कळाला? आता स्क्वेअर प्रमाणे वन टू ट्वेंटी नंबरचे क्यूबसुद्धा तुम्हाला लक्षात ठेवावे लागतात. तर स्क्रीनवर तुम्हाला हे क्यूब दिसत आहेत घन, ते सुद्धा नीट पाठ करा, आपल्याला याचा खूप उपयोग होणार आहे. पुढे त्रिकोणी संख्या किंवा ट्रायंग्युलर नंबर. तर व्याख्या अशी आहे, दोन क्रमवार संख्यांचा गुणाकार करणे व त्याची निमपट म्हणजे हाफ करणे, असं केल्यावर येणारी नंबर जी असते तिला त्रिकोणी संख्या किंवा ट्रायंग्युलर नंबर म्हणतात. उदाहरण दिलेलं आहे इथे four into five, four into five twenty होणार आणि ट्वेंटीचे हाफ काय आलं? टेन. मग टेन ही काय ट्रायंग्युलर नंबर आहे. तसं सेवनची नेक्स्ट नंबर काय? एट. यांना काय म्हणतात? क्रमवार संख्या. मग सेवन एटचा fifty six, fifty six divided by two काय? Twenty eight. आता येथे गुणाकार करताना जी पहिली संख्या घेतो ना आपण ती त्या नंबरचा बेस असतो. जसं फोर इंटू फायमध्ये पहिली नंबर फोर आहे तर आणि ट्रायंग्युलर नंबर टेन आहे, मग टेन या नंबरचा बेस काय असेल? फोर. किंवा ट्वेंटी एट या नंबरचा बेस काय असेल? सेवन असेल.
तर आता इथे स्क्रीनवर तुम्हाला ट्रँग्युलर नंबर दिसतात one three six ten fifteen twenty one twenty eight thirty six one hundred five. यासुद्धा तुम्ही पाठ करायच्या, ते अशाही मिळवता येतात. बघा वन पहिली आहे तर वन प्लस टू थ्री आलं, थ्रीमध्ये थ्री ॲड केलं सिक्स आलं, सिक्समध्ये फोर ॲड केलं टेन, टेनमध्ये फाय ॲड केले फिफ्टीन. या प्रकारे सुद्धा ट्रँग्युलर नंबर तुम्हाला मिळवता येतात. आणि आता सर्वात शेवटी विभाज्य संख्या किंवा मल्टिपल नंबर्स. विभाज्य म्हणजे पटीतल्या संख्या, पाड्यातल्या संख्या, टेबलमधल्या संख्या, त्यांना विभाज्य म्हणतात. अत्यंत सोपं आहे. दोनचा विभाज्य तुम्हाला विचारलं मल्टिपल तर दोनचा टेबल, पण ट्वेंटी नंतर तो संपत नाही, ट्वेंटी टू मग ट्वेंटी फोर, बरोबर ना. बघा हे सर्व टूचे मल्टिपल आले. आता थ्रीसाठी थ्रीचा टेबल, बरोबर, थर्टी नंतर थर्टी थ्री, थर्टी सिक्स असं सुरूच राहील ते. फायसाठी फायचा टेबल. तर या प्रकारे या मल्टिपल किंवा पाड्यातल्या पटीतल्या संख्या ह्यासुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायच्या असतात. पाडेपाठ असतात त्यामुळे या लक्षात राहतातच, फक्त समजून घ्यायचं. तर अशा प्रकारे जवळपास तुम्हाला उपयोगी असणारे सर्व संख्या प्रकार आपण या व्हिडिओत घेतलेले आहेत. व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहा आणि व्हिडिओ पॉज करून ते संख्या प्रकार लिहा, समजून घ्या आणि पाठांतर करा, म्हणजे तुम्हाला गणित आणि बुद्धिमत्ता या दोन्ही घटकांवरचे प्रश्न प्रकार सोडवता येतील. धन्यवाद.